मजूर युनियन आणि CITUच्या वतीने 30 तारखेला मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यातून जबरदस्त मोर्चाचं आयोजन अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयावर करण्यात आलेलं आहे. आम्ही सगळ्या आठही जिल्ह्यांमध्ये जातोय. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. शेतकरी, शेतमजूर हवालदिल झालेले आहे. सोयाबीन आणि कापूस संपूर्णपणाने बर्बाद झालेला आहे. जमीन खरवडून गेलेली आहे. शेतांमध्ये अजूनही पाणी आहे. ओढे नाले मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. जनावरं वाहून गेलेले आहेत, गोठे वाहून गेलेले आहेत, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. सरकारची मदत कुठेही मिळालेली नाही. मुख्यमंत्रीची मदत मिळाली सांगतायत, ती मागच्या 2 महिन्याच्या नुकसानीची आहे. आत्ताच्या नुकसानीचा छदाम सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत, शेतमजुरांपर्यंत पोहोचलेला नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर एकरी किमान 50,000 रुपयाची मदत सरकारने केली पाहिजे. कर्जमाफीची हीच ती योग्य वेळ आहे. संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. शेतमजुराला 25,000 रुपये तगाई जगण्याचा खर्च श्रममूल्य नुकसान भरपाई म्हणून दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोरांची, शेतमजुरांच्या पोरांची संपूर्ण फी माफी केली पाहिजे. अशा मोजक्या 10 मागण्यांसाठी हा मोर्चा होतोय. सरकारने अंत पाहू नये. मोठ्या प्रमाणात तरुण या मोर्चामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने होईल, मात्र सरकारने जर ऐकलं नाही तर उद्या सबंध मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर निर्माण झाली तर त्याची जबाबदारी किसान सभा, शेतमजूर युनियन आणि CITU राहणार नाही. सरकारने अंत पाहू नये. कर्जमाफीची घोषणा आणि एकरी 50,000 रुपये भरपाई, शेतमजूरला 25,000 रुपये तातडीने ते द्यावे. ते जर केलं नाही तर रणसंग्राम मोठ्या प्रमाणात तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही.